हाय हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमधल्या एका नवीन ब्लॉगमध्ये आज मी मनापासून स्वागत करते. आज खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतो आहे, सो मला पण भारी वाटते आणि थोडंसं वेगळं वाटतं आहे असं शूट करताना, कारण आत्ता जे काही मध्येच ब्लॉग आले तर ते असे ब्लॉग नव्हते, शक्यतो व्हॉइस ओव्हरमध्ये होते. सो आता बऱ्याच दिवसातून शूट करते तर वेगळं वाटतंय, छानही वाटतंय, कारण ऑफकोर्स आपली आवड असते आणि ती आपण कंटिन्यू करणं सगळ्यात छानच गोष्ट असते. तर आता थोडासा जो काही गॅप घेतला होता, रेस्ट घेतली होती, त्याच कारणही तशीच तुम्हाला माहिती होती आणि आता असंच अधूनमधून तुमच्या भेटीला यायचं ठरवलं. सो चला, आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 4:30 आणि 4:30 वाजले तरी पण ऊन बघा इतकं रखरखतंय की बोलायचं काम नाही आहे. मी आत्ता आहे किचनमध्ये, आत्ताच चाललेला आहे नाश्ता संध्याकाळचा. तर रोज जेवण काही ना काही सकाळचं असतं शिल्लक, सो तोच 4 वाजता 4:30 म्हणजे 4:30-5चा आमचा नाश्ता असतो चहासोबत. आज काही शिल्लक नाही आहे, सगळं फिनिश झालं आहे. सो म्हटलं की चला आज काहीतरी नाश्त्याला बनवूया. तर आज बरेच दिवसातून उपमा बनवला आहे, उपीट म्हणतो आम्ही, तर ते बनवायचं चाललं आहे. हे येतील आत्ता इतक्यात कामावरून आणि मामा पण यायला लागलेत, कारण मध्ये गाडीला बसले 1:30 वाजता. तर बघू आता ते कधी येतील. आरूला सुट्ट्या लागल्या कालपासून उन्हाळ्याच्या, तर मग तिला नेण्यासाठी येत आहेत. तिने फोन करून बोलवून घेतले की बाबा मला न्यायला या, मला सुट्टीला तिकडे यायचं आहे. तर आम्ही काय आत्ताच जाणार नाही आहे, आता पुढचं पुढं असेल काय असेल ते बघू. तर चला, आम्ही दोघं मायलेक आहोत घरात. हा काही बाहेर खेळायला गेल्यानंतर बरोबर खेळत नाही, सगळ्यांसोबत व्यवस्थित खेळत नाही, भांडणं करतो, मस्ती करतो आणि मग स्वतःच रडतो. तर आज मी त्याला पाठवलं नाही, पण घरात पण त्याने खूप धिंगाणा घातला आहे, रडला आहे तसा घरातही, पण बाहेर नाही पाठवलेला. उन्हातान्हात तो मग जास्त ओरडत राहतो म्हणून. सो चला, माझा नाश्ता झाला आहे, पुढे कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ बघा. तर आवडला तर लाईक करा व्हिडिओ आणि शेअर करा जास्तीत जास्त. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. तर बघा इकडे असं चाललं आहे आमचं बर्फासोबत खेळायचं. काल ॲक्च्युली एक मिनिट मी तुम्हाला ना बॅक कॅमेरानं दाखवते. तर हे बघा इथं बर्फ अख्खं म्हणजे पूर्ण जे काय फ्रीजर आहे ते बर्फाने भरलेलं. काल फ्रीज केलं ह्यांनी, लाईटसुद्धा केलेली, तर मग बटन टाकलं आणि आज सगळा बर्फ निघाला होता खाली ट्रेमध्ये पडलेला. मग ह्याला खेळायला दिला, खूपच रडत होता, म्हटलं थोडासा नादवेल त्याच्यात. तर ह्याचं असं चाललं आहे बघा बर्फासोबत खेळायचं. तो थंड लागला म्हणूनसुद्धा रडत होता. तर काल खूप पाऊस झाला, म्हणजे इतका नाही, 2-3 दिवसापूर्वी जास्त झाला होता, पण तेव्हा काही लाईट्स गेल्या नव्हत्या. पण काल लाईट लवकर गेलेली, बराच वेळ आली नव्हती, त्यामुळं मग म्हटलं चला बर्फ पण निघून जाईल फ्रीजचा. सो मग आता हा तो त्याला खेळायला भेटला आहे. झाडू बघा आता काढलाय कसा बाहेर, तर ह्याचं चाललंय खेळणं. चला कंटिन्यू करूया.
आणि दुसरा
हां, काय काय आहे ते?
बलप.
बलप? बलप नाही रे, बर्फ आहे तो.
दे ना मग.
बलप तिकडे आहे वरती बलप.
बलप ही आहे.
बलप लाईटचा असतो. आणि ही काय असतं? ही काय असतं?
Bulb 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 bulb.
इष्टचा बघा, रचा सचा खूप प्रॉब्लेम आहे. आरूचा अजिबात नव्हता, ती एकदम क्लिअर बोलायची. ह्याला स स पण बोलता येत नाही. सचं कधी कधी च बोलतो, कधी श बोलतो आणि रचा तर आहेच. आरू एकदम क्लिअर बोलायची. र, ळ, स असेल, म्हणजे स तर तिला काही इझीच होता. र मुलांचा, बऱ्याच लहान मुलांचा प्रॉब्लेम असतो, पण तिला काहीच प्रॉब्लेम नव्हता. नाही, आता संपला, रिकामा झालाय ते.
तिथलं.
आपण पुसून पण घ्यायचा मग. सरक.
अजून तिथलं.
नाही, संपलाय आता. आता लाईट गेली ना, नंतर बर्फ झाल्यावर मग देते तुला.
तर बघा, जसं म्हटलं होतं तसं मामा आले शेवटी. संध्याकाळी उशिरा आले जरा, कारण सकाळी त्यांना उशिरा गाडी भेटली होती. आल्यानंतर मग थोडंसं बसले आणि मग खूप दिवसांपासूनची जी काही त्यांची इच्छा होती ती पूर्ण करण्याचा प्रयत्न इथे मी केलेला आहे. तर त्यांची बरेच दिवसांपासून एक इच्छा होती की त्यांना असं चांदीचं bracelate हवं होतं आणि तीच पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आम्ही. आणि लकीली म्हणजे त्यांच्या नशिबाने सगळ्या गोष्टी सुरळीत झाल्या आणि सगळं काही होत गेलं, जुळत गेलं. आणि मग पहिल्यांदा आम्ही पाडव्याच्या मुहूर्तावर अशी काही खरेदी केली आणि ती त्यांच्यासाठी केली आणि खूप छान वाटलं त्यांच्या चेहऱ्यावरचं ते स्माईल, समाधान, कारण त्यांच्यासाठी ते अनपेक्षित होतं. त्यांनी ती गोष्ट मला 4 वर्षापूर्वी बोलून दाखवलेली. त्याच्यानंतर काहीही संपर्क, काहीही संबंध नव्हता, त्याचे कुठेही विषय नव्हता, वाच्यता नव्हती. आणि मग अचानक मी त्यांना ह्यांना म्हटलं, मिस्टरांना, की असं असं घ्यायचं आहे आणि मग ते फायनली आम्ही घेतलं. सो त्यांना दिल्यानंतर त्यांचा आनंद खूप छान होता, पण त्यांना जास्त एक्सप्रेस करता येत नाही. सो ते इतके रिॲक्ट झाले नाही आहेत जसं व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, पण त्यांना आवडलं आणि ते खूप आनंदी होते. तर बघा, त्यांनी घरून येताना ना घरी वर्षभराचा मसाला बनवला होता, म्हणजे chatani म्हणतो आम्ही गावाकडे, तर chatani घेऊन आले होते. मग 2 दिवसापूर्वी मी ती सगळी क्लिनिंग केली आणि <clears throat> बरणी वगैरे घासून ठेवली आणि मग ही chatani आम्ही छानपैकी म्हटलं आता स्टोअर करून ठेवावी, कारण अशीच ठेवली कॅरीबॅगमध्ये तर मग ती म्हणजे कलर वगैरे तिचा हे होतो, उडतो. आणि अशा प्रकारे काचेच्या किंवा सिरॅमिकच्या बरणीमध्ये भरून ठेवली की छान अशी राहते. चला मग, कसा वाटला आजचा एकंदर शॉर्ट अँड स्वीट व्हिडिओ कसं ते नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि अशाच सपोर्टिव्ह राहा. भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.